मध्ये चला आणि या कुस्तीसाठी आमदार दादा लंडगे पंच म्हणून राहतील आणि वागेश्वर केसरी किताबाची गदा एक नंबरच्या कुस्तीवरती वाघेश्वर स्वकाम सेवा व समस्त ग्रामस्थ चरोली मुद्रिक यांच्या वतीनं वाघेश्वर महाराज चांदीची गदा कैलासवासी दादा राजे पाटील अध्यक्ष महाराष्ट्र पोलीस पाटील संघटना यांच्या कुस्तीला सुरुवात झाले पांच म्हणून दमदार आमदार महेश दादा आणखी एकेकाचे महान मल्ल ज्या कुस्तीने खऱ्या अर्थानं तेल दिलं धाडस दिलं लढण्याची ताकद दिली असे आमदार महेश दादा लांडगे दादा स्वतः पंच म्हणून लढलेले डबाल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज रक्षे ओरी कब्जा घेतला शिवराज रक्षेने जसा देहाचा तसाच दिलाचा त्याच नाव शिवराज डबाल महाराष्ट्र केसरी या पुणे जिल्ह्याला दोन गदा मिळवून दिल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या दोन हजार बावीस आणि तेवीस ची पैलवान शिवराज रक्षेने अतिशय तगडी कुस्ती चालू आहे आणि कुस्ती बरोबर मध्ये घेतली जाते काही प्रेक्षकांना ती कुस्ती दिसत नाही बरोबर मध्यंतर कुस्ती ती घेतली जाते कुस्ती चालू झालेली आहे हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेले आहे वागेश्वर महाराजांचा ही पावनभूमी अप आणि विजयी काका पवारचा बटा शिवराज रक्षे विजयी झाला आणि विजय घोषित करतात आमदार महेश दादा लांडगे नमस्कार हो